येवला तालुक्यातील राजापूर येथे घुगे बंधूंनी फिरता डिझेल पेट्रोल पंपाचं उद्घाटन संतोषी माता शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मणभाऊ दराडे यांच्या हस्ते झाले असून अजिंक्य तारा शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश कोल्हे, बँक ऑफ महाराष्ट्राची शाखाधिकारी संदीप वाल्मिक, हरिभक्तपरायण माऊली महाराज यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. नाशिक जिल्ह्यामध्ये फिरता डिझेल पंप प्रथम सुरू झालाय. ग्रामीण भागामध्ये पेट्रोल पंपाची संख्या कमी असल्याच्या कारणानं या पेट्रोल पंपाचे संचालक लक्ष्मण घुगे, मंगेश घुगे, आविष्कार घुगे, राजेंद्र घुगे यांनी ही संकल्पना तयार केली आणि या डिझेल पंपाची मंजुरी मिळवली. तर सदर डिझेल पंप पानेवाडी येथून इंडियन ऑइल या डेपोतून डिझेल भरून मिळणार आहे. ग्रामीण भागामध्ये फिरता डिझेल पेट्रोल पंप सुरू झाल्याने राजापूर व परिसरातील लोकांनी समाधान व आनंद व्यक्त केलाय. आपल्या गावामध्ये डिझेल येणार, आपली समस्या दूर होणार, त्यामुळे लोकांचा वेळ खर्च वाचणार असल्याची प्रतिक्रिया जाणकार व्यक्तींनी व्यक्त केली आहे. या फिरत्या डिझेल पेट्रोल पंपाच्या गाडीचं उद्घाटन नुकतंच संपन्न झाले. या उद्घाटन प्रसंगी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला असून काही ग्रामस्थांनी या डिझेल पंपाचे संचालक यांचा सत्कार ग्रामस्थांनी केला. आईवडिलांच्या हस्ते या पंपाच्या गाडीचं पूजन करण्यात आलं. या प्रसंगी गावातील ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत व सोसायटीचे पदाधिकारी, सामाजिक ग्रामस्थ व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. D S four Marathi न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
राजापूर गाव हे महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्यामध्ये आदर्श गाव निर्माण व्हावं म्हणून या उपक्रमाचा एक मोठा भाग आहे. शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना माफक योग्य दरात आणि शुद्ध डिलिव्हरी देण्याचं, घरोघरी देण्याचं हे साधन पहिल्यांदा महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्यात राजापूर गावात चालू झालं आहे. म्हणून राजापूर गाव हे महाराष्ट्रामध्ये एक आदर्श गाव म्हणून ओळखलं जाईल.
ग्रामीण भागातील जनतेची भावना समजून इंडियन ऑइलतर्फे फिरता पेट्रोल पंप मंजूर झाला. इंधनाची सोय ग्रामीण भागातल्या लोकांना घरपोच व्हावा यासाठी आमच्या घुगे कुटुंबियाच्या वतीनं आम्ही गेल्या दोन वर्षापासून हा प्रयत्न करीत होतो. त्याला आज यश आलं, त्यामुळं आम्हाला समाधान वाटतं. आणि सर्व ग्रामस्थांनी आमच्या या उद्घाटन प्रसंगी पूर्णतः सहकार्य केलं, त्यांचं मी ग्रामस्थांचंही मी मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद देतो. नाशिक जिल्ह्यामध्ये हा फिरता पेट्रोल पंपाचा पहिला आमचा प्रयोग आहे. माझा पुतण्या मंगेश घुगे याच्या रूपाने हे आम्हाला एवढं साध्य झालं. क- नाश- महाराष्ट्रामध्ये आमचं कुठेही परमिशन आहे अ, पंप हा डिझेल पेट्रोल पंप घेऊन जाण्यासाठी, आणि हा पंप फक्त नाशिक जिल्ह्यामध्ये पहिला प्रयोग आमचा आम्ही सुरुवात केली आहे.
बांधलेलं पाण्याचं जलकुंभ, त्या जलकुंभाच्या आजूबाजूला जे शेजारचे काही दुकानदार असतील या लोकांनी वस्तू ठेवण्याचा एक कोठार केलेला आहे आणि त्वरित संबंधित प्रशासनाने या पाण्याच्या टाकीच्या आजूबाजूचं ते काय असेल ते वस्तू बिस्तू काढून घ्याव्या आणि त्वरित जनतेसाठी आणि प्रवाशांसाठी हे पाण्याची सोय तत्काळ करून द्यावी. आपण बघत असाल येवल्यामध्ये जेवढ्या जेवढ्या प्रशासकीय प्रशस्त इमारती आहे, मोठ्या मोठ्या इमारती बांधल्या, पण त्याच्यामध्ये जर मूलभूत सुविधांचा अभाव असेल आणि अस्वच्छता असेल तर एवढ्या मोठ्या मोठ्या इमारती बांधून आणि एवढा विकास करून जनतेला त्याचा लाभ होत नसेल तर ही आपल्या येवला तालुक्याच्या आणि लासलगाव येवला लासलगाव मतदारसंघातील जनतेची.